आपली रेसिपी आहे साबुदाणा बटाटा शंकरपाळी उपवासाची आणि त्याच्यासोबत मी चटणी केली आहे. किती सुंदर खुसखुशीत आणि जाळीदार झालेत बघा आपली शंकरपाळी. आकाराने जरी मोठी असली पण खायला म्हणजे एकदम छोट्या छान नाही वाटत, म्हणून मी थोड्याशा मोठ्या केल्या. त्याच्यासोबत मी खोबऱ्याची चटणी बनवली. नमस्कार मैत्रिणींनो, शुभांगी शिंदे या चॅनलमधून बोलत आहे. तर आज नवरात्रीचा तिसरा दिवस आहे. तर आज देवीची चंद्रघंटा ह्या नावाने आपण आज पूजा करतोय. तर माझी आजची तिसरी रेसिपी उपवासाची आहे. बटाटा आणि साबुदाण्याची शंकरपाळी उपवासासाठी आपण बनवत आहोत. त्याच्यासाठी साहित्य लागते हे उकडून स्मॅश केलेले, म्हणजे मी किसून घेतले खिसणीवर. ते 2 बटाटे घेतले, 1 वाटी साबुदाणा पीठ घेतलं आहे. साबुदाणा भाजून त्याची पूड करून मी मिक्सरमध्ये घेतली आणि चाळणीने चाळून घेतले. 2 चमचे हिरव्या मिरचीचा ठेचा लागणार आहे. हे माझे जिरे आहेत, हे जिरे अर्धा चमचा लागणार. तुम्हाला आवडत असेल तर घाला, नसेल आवडत नाही घातले तरीही चालतील. आणि हे आहे आपलं मीठ नेहमीप्रमाणे. आणि हे आहे तळण्यासाठी तेल. फक्त आपल्याला 4-5 साहित्यामध्ये ह्या शंकरपाळ्या खूप सुरेख होतात. तर आता मी सुरुवातीला काय करते, ह्याच्यामध्ये सुरुवातीला मी थोडं चवीनुसार मीठ टाकून घेते. कूट सांगायचं विसरले होते मी, तर आपल्याला 2 चमचे शेंगाचं कूटही लागणार आहे. आणि थोडेसे मी जिरे घालते. तुम्हाला आवडत असेल तर घाला, नाही आवडत नाही घातले तरी चालतील. आणि आता ह्याच्यामध्ये मी ठेचा घालून घेते 1 चमचा. तुमच्या आवडीनुसार तुम्ही कमी जास्त करू शकता ठेचा. अजून घालायचं असेल तर आता ह्याच्यामध्ये मी ठेचा, मीठ, जिरे घालून घेतले. त्याच्यामध्ये मी आता 2 चमचे शेंगाचं कूट घालते आणि ह्याचा मी हाताने गोळा बनवून घेते. थोडीशी साखर घालायची आणि थोडासा लिंबाचा रस घालून घ्यायचा. आणि आता यात मावेल तसं साबुदाण्याचं पीठ घालून आपल्याला याचा घट्ट गोळा बनवून घ्यायचा आहे. तर हा बघा अशा प्रकारे मी हा घट्ट गोळा असा बनवून घेतला आहे. पीठ साबुदाण्याचं पीठ आहे ना, लागेल तसं घालायचं. असा घट्टसर गोळा बनवून घेतला. आता हे बघा, मी ह्याच्यावरती तूप लावून घेतले आणि ह्याच्यावर मी आता पूर्ण थापून घेते आता हे. तर हे बघा, मी अशा प्रकारे हे थापून घेतले. तर मी आता हे कट करून घेते. तर असं कट करून घ्यायचे छोट्या छोट्या आकारामध्ये. तर ह्या बघा, मी अशा कट करून घेतले. एवढी तर त्याची जाडी ठेवायचीच. आणि मी तेलही तिकडं तापायला ठेवले. मी एक टाकून बघते ह्याच्यामध्ये कशी होते.
आता मी या सगळ्या तळून घे. सुरुवातीला गॅस मोठाच ठेवायचा आणि थोड्याशा असं तेलाची बुडबुडी कमी झाली की गॅस मंद करून तळायच्या. खूप सुरेख होतात ह्या. तर ह्या बघा अशा कलरवर आपल्याला तळून घ्यायच्या आहेत. सगळ्याच मी आता तळून घेते. तर ह्या बघा आपल्या आता सगळ्या ह्या तळून झालेत. किती सुरेख दिसतात बघा ह्या, किती सुंदर झालेत. आणि हे मी त्याच्यासोबत खायला खोबऱ्याची चटणी बनवली, खोबरा शेंगदाण्याची चटणी बनवली. तर तुम्हाला एक मी तोडून दाखवते बघा किती खुसखुशीत झाली हो. एकदम बघा, एकदम अशी बघा आतून किती जाळी आली त्याला. आपण काही न घालता इतकं सुंदर होता. फक्त शंकरपाळी चा आकार ह्याचा थोडी साईज मोठी आहे, पण एकदम अशा छान होतात. तर आजची रेसिपी तुम्हाला आवडली का? आवडल्यास लाईक, शेअर आणि प्लीज प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.